नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं या शॉर्ट व्हिडिओमध्ये. आणि पहिलं तर मला सॉरी बोलायचं की आपण जो CIDCOचा व्हिडिओ बनवला त्याच्यामुळे म्युझिकमुळे भरपूर जणांना थोडं इश्यू झाला. तर एक शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण ज्या ज्या गोष्टी मी सांगितल्यात त्या मी एक्सप्लेन करेल तुम्हाला, आता त्या कळून येतील. आता कोणतंही म्युझिक टाकणार नाही, तर सॉरी. आणि मला कमेंट करून लक्षात आणून दिलं त्याबद्दल धन्यवाद, कारण मी व्हिडिओ चेक केलेला बट माईट बी तेव्हा तो साऊंड माझा बरोबर येत होता. तर जाऊया आपण आपल्या आजच्या त्याच व्हिडिओमध्ये. ज्या प्रकारे मी त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की नवी मुंबईमध्ये CIDCOने जूनच्या महिन्याअखेरीस 22,000 घरांची लॉटरी काढलेली आहे. जवळपास 16,000 जी घरं आहेत ती पहिल्या लॉटरीमध्ये, म्हणजेच पाठच्या वर्षी ऑक्टोबर 2024 मध्ये दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर जी लॉटरी निघालेली 26,000 घरांची, त्यातली 16,000 घरं याच्यामध्ये इन्क्लूड केलेली आहेत. तर याबद्दलच मी सांगितलेलं, 16,000 घरं ही पहिल्या लॉटरीमधली आहेत आणि जी 6,000 घरं आहेत ती न्यूली इन्क्लुडेड केलेली आहेत. तर अशी मिळून टोटल 22,000 घरं आहेत हे मी सांगितलेलं होतं. जी ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या नॉडमध्ये ही घरं आहेत ती आहेत वाशी, जुईनगर. जुईनगरची जी वाट पाहत होते सगळेजण की जुईनगरची लॉटरी कशी येणार आहे, तर तिची सुद्धा या लॉटरीमध्ये ती जुईनगरची लॉटरी सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे असं आपल्याला कळालेलं आहे. तर वाशी, जुईनगर, खारघर, द्रोणागिरी, कळंबोली, तळोजा या ज्या कळंबोली नाही आहे, वाशी, जुईनगर, खारघर, तळोजा ही ठिकाणं आहेत. 4 ते 5 ठिकाणं आहेत ही. आणि एकंदरीत महिन्याअखेरीस जेव्हा लॉटरी येईल तेव्हा आपल्याला नक्की गोष्टी कळेल. अजून मी सांगितलेलं की CIDCOची योजना काय आहे, म्हणजे एकंदरीत CIDCOचं मिनिंग काय आहे, ते काय करतं. मग ज्या प्रकारे मी त्यांनी सांगितलं की ह्या या ठिकाणी त्यांनी बनवलेलं आहेत. नंतर किंमत आणि तपशीलबद्दल सांगितलेलं की स्टार्टिंग प्राइस किती असणार आहे. एक एक्सपेक्टेड EWS ची प्राइस सांगितलेली 25 लाख ते वाशीपर्यंत जाऊ शकते, जे 2 BHK वगैरे त्यांनी काढलं तर 97 पर्यंत जाऊ शकते असं आहे. बट कार्पेट एरियाबद्दल सुद्धा मी सांगितलेलं आहे, तर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये थोड्या त्या गोष्टी कळतीलच कळतील. पात्रता अटी सांगितलेल्या होत्या मी की काय काय गोष्टी आवश्यक आहेत, महाराष्ट्रामधलाच निवासी हवा आहे. तर अशा प्रकारे मी टोटल गोष्टी सांगितलेल्या होत्या. अर्ज कसा करायचा त्याची लिंक सुद्धा इथे मी टाकून देतो. परत पाठच्या वर्षी जी लॉटरी निघालेली तेव्हा काय काय इश्यू झालेला, लोकांना काय काय झालेलं, त्या या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ मी फक्त यासाठी बनवला आहे की तुम्हाला एकंदरीत त्या गोष्टी कळतील पूर्ण व्हिडिओमध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा जाऊन बघूया. तोपर्यंत सगळ्यांचा धन्यवाद आणि चॅनलला नक्की subscribe करा अजून असेच व्हिडिओ बघण्यासाठी. धन्यवाद.